हाय मी तेजू आज खूप उशीर झाला होता जॉबला जायला कारण काल उशीरा झोपली कारण तब्येत खूपच खराब होती आणि येत नव्हती म्हणून पटकन रिक्षा वगैरे पकडली आणि बससाठी निघाले होते कारण बस जर भेटली तर आहे नाही तर उभं राहून जायला लागेल पण काय होत झालं उभं राहून जायला लागलं कारण गर्दी होती म्हणून आणि दिवसभर शूट करता आलं नाही मोबाईल लाऊट नसल्यामुळे आणि हो आवाजाकडे दुर्लक्ष करा आवाज खूप खराब आहे बसमध्ये जागा भेटली पण खूप थंड वाजत होते आणि मग मी जसा स्कार घेतला होता आणि हॉस्पिटलमध्ये पण गेले होते तर डॉक्टर बोलले सलाईन लावा लागेल काय माहिती माझ्या पाठी कुणाची पनवती लागली खूपच आजारी पडते ह्या महिन्यात पटकन जेवले हो वगैरे घरी आल्यानंतर आणि गोळ्या वगैरे घेतल्या आणि माझी इच्छा नव्हती जेवायची पण पोळ्या घ्यायच्या होत्या म्हणून मग पटकन झोपायची तयारी वगैरे घेतली आणि झोपवून घेतली कारण परत उद्या हॉस्पिटलमध्ये जायचं होतं चेकअपला बघूया उद्या डॉक्टर काय बोलत आहेत ते ठीक आहे ब्लॉग आवडला असतं तर लाईक कमेंट करा